कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 48, 59 आणि 61 मध्ये महिला व पुरुषांसाठी माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे आणि ह प्रभाग सभापती रेखा जनार्दन म्हात्रे यांनी मोफत हेअर कलर कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी प्रभागातील लोक मोठ्या संख्येने सहभागी होऊन शेकडोंच्या संख्येने लोकांनी याचा लाभ घेतला. शिवसेना जनसंपर्क कार्यालय, श्रीधर म्हात्रेवाडी, कर्वे रोड, डोंबिवली पश्चिम येथे 2 दिवस या मोफत हेअर कलर उपक्रम घेण्यात आला. सिने कलाकार अक्षदा दास यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाला अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. माजी नगरसेवक संजय पावशे, कविता गावण, अस्मिता खानविलकर, तुषार शिंदे, चंद्रकांत महाजन, जाई ढोले, प्रतिभा नारखेडे, उषा आचरेकर, पल्लवी इंदुरकर, शीतल करडे, ललिता मेहरे, सुनंदा रणसुभे, मलिका बगडिया, माजी पंडित संगीता निकम, अमित निलकर आदींनी विशेष मेहनत घेतली. याविषयी माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे म्हणाले, मे महिन्यात लग्नसराई हंगाम, त्याचबरोबर फिरण्यासाठी लोक बाहेर जाण्याचा बेत करतात. या दरम्यान आपण चांगले दिसावे असे प्रत्येकाला वाटत असते. चांगले दिसल्यामध्ये केसांचा रंग देण्याचा आणि त्यांना एक नवीन लुक देण्याचा एक मार्ग आहे आणि आम्ही आज गार्नियर हेअर कलर मोफत नागरिकांसाठी ठेवण्यात आले. नागरिकांना बाहेर हे करणं परवडत नाही, त्यावेळेस मोफत याची योजना आम्ही यावेळी केली. यावेळी माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे, माजी नगरसेवक संजय पावशे, जिल्हा सचिव राहुल म्हात्रे, महिला आघाडी कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
माझं नाव अक्षता दास. तर तुम्ही बघू शकता, जनार्दन म्हात्रे काका यांनी खूप छान असा कॅम्प ठेवला आहे आज आणि हा कॅम्प कालपासूनच सुरू झाला आहे, 2 दिवसापासून. आणि जर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हे नेहमी काय ना काय, म्हणजे गरबा बोला किंवा कोणताही कार्यक्रम बोला, ते नेहमी खूप छान प्रकारे साजरी करतात. तसं त्यांनी आज सर्व महिलांसाठी इथे कॅम्प ठेवला आहे, जे की फ्री आहे, मोफत आहे पूर्ण आणि सर्व नागरिक यांचा लाभ घेत आहेत. तर खूप खूप छान गोष्ट आहे ही आणि thank you.
आज इथे एक हेअर कलर केलाय केसांमध्ये, तर काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं जरा.
बरं वाटलं हा प्रोग्राम बघून. एकदम आमच्या वार्डामध्ये हा प्रोग्राम झाला, त्याबद्दल आम्ही आमच्या नगरसेवकांचे खूप खूप अभिनंदन आणि आभारी आहोत. <laughs> घडत राहावं हीच आमची सदिच्छा आहे.
आज वार्ड क्रमांक 48, 59 आणि 61 हा जनार्दन म्हात्रे आणि रेखा जनार्दन म्हात्रे आणि त्यांचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून आज आपला हेअर कलर शिबिर ठेवलेले आहे. त्याच्यात महिलांसाठी रिक्षांचा पण आपण प्रशिक्षण देणार आहे आणि त्यांना रिक्षा पण ट्रेनिंग देऊन रिक्षा काढण्यास मदत करणार आहे. ज्या कोणी घरघंटी, ज्या कोणाला शिलाई मशीन, या माध्यमातून आपण इथे या शाखेवर शिबिर ठेवलेले आहे. त्यांची नावं नोंदवून 2 दिवसाचा कॅम्प आहे. महिला आणि पुरुष यांना दोघांसाठी या गार्नियर कंपनीने हा कॅम्प अवेलेबल केलेला आहे. तर या सगळ्या गार्नियरची टीम आलेली आहे, तर वाड्यातल्या सगळ्या महिलांनी, पुरुषांनी या संधीचा फायदा घ्या आणि आपले केस काळे करून घ्या, 10 वर्ष जवान दिसा आणि आपल्या प्रभागात फिरायला जरा आनंद वाटेल. तर जनार्दन म्हात्रे आणि रेखाताई म्हात्रे आणि केतकी पवार, तुषार शिंदे व त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आम्ही आभारी आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी मेन आमची सिनेमा कलाकार आहे अक्षता दास म्हणून, ही आज दोनदा माझ्याकडे पण शिबिराला ओपनिंगसाठी ती आलेली, जनार्दन म्हात्रे साहेबांकडे पण आली. तिला आम्ही शुभेच्छा देतो. पुढच्या रूपाने आम्हाला तिला पिक्चरमध्ये हिरोईन म्हणून बघायची अपेक्षा आहे.
तर आज शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक 59 येथे श्रीधर म्हात्रेवाडी येथे एक आगळा वेगळा उपक्रम जे आहे ते माननीय जनार्दन म्हात्रे साहेब व आमच्या धडाडीच्या महिला आघाडीच्या शहर संघटक केतकी पवार यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्याच्या हेतूने महिलांसाठी मोफत हेअर कलर योजना जी आहे ती इथे राबवण्यात येत आहे, जेणेकरून महिलांचं हेअर कलरचं जे प्रश्न असतं आणि आता जे तुम्हाला माहिती आहे, मे महिन्यात फंक्शन्स चालू आहेत सगळीकडे लग्नाचे आणि सगळे वेगळे वेगळे प्रकारचे फंक्शन जे आहेत ते चालू असताना महिलांसाठी आणि पुरुषांसाठी देखील एक चांगला एक आगळा वेगळा कार्यक्रम व्हावा म्हणून हेअर कलर मोफत योजना जी आहे ती इकडे गार्नियरच्या माध्यमातून इथे राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमात शेकडो नागरिकांनी जे आहे ते काल आणि आज असे 2 दिवसात इथे लाभ घेतलेला आहे आणि येत्या काळात अजूनही हे चालू आहे. तुम्ही पाहू शकता, खूप गर्दी इकडे झालेली आहे. महिलांचे असेल, पुरुष देखील, पुरुष मंडळी देखील इथे खूप येण्याचं काम जे आहे ते इकडे झालेलं आहे आणि नक्कीच यापुढेही अशी कामं जे आहेत ते या प्रभागात चालूच राहतील. या धडाडीच्या ज्या नेतृत्व आहेत, ज्या महिला आघाडी आहेत, त्या आम्हाला लाभलेले आहेत. नक्कीच जनार्दन म्हात्रे साहेब आमच्या पाठीशी उभे असतात आणि अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते नेहमीच या प्रभागात होत असतात. पण आज हेअर कलर जे आहे ते एक वेगळा एक्झाम्पल जो आहे तो या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सेट झालेला आहे, कारण अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते कुठेही होत नव्हते आणि अशा प्रकारचे कार्यक्रम करण्यासाठी जो धाडस लागतो तो धाडस आमच्या महिला आघाडीने दाखवलेला आहे आणि तो सक्सेसही करून दाखवलेला आहे. एवढंच बोलतो.